नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर लक्ष्मी पूजनाच्या दिवशीच बालकाचे अपहरण बहात्तर तासात सांगली पोलिसांनी लावला छडा राजस्थानातील कोटा जिल्ह्यातून दीड हजार किलोमीटरचा प्रवास करून ते कुटुंब सांगलीत आलं होतं विश्रामबाग चौकातच रस्त्याकडेला संसार मांडला होता फुगे विकून ते उदरनिर्वाह करत होते दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांचे एक वर्षाचे बाळ पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी पळवले बाळ गायब झाल्याचं पाहून कुटुंबाने टाहो फोडला ते पाहून खाकी वर्दीही गहीवरली त्यांनी तातडीने शोध घेण्यास सुरुवात केली तीन दिवसानंतर बाळ चोरणाऱ्या टोळीचा छडा लावला एका ताब्यात घेतले तर दोघे पसार झाले बाळाला रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे येथून सुखरूपणे आणून आईच्या ताब्यात दिलं स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज वय त्रेचाळीस राहणार किल्लाबाग मिरज याला अटक केली असून त्याचे साथीदार इम्तियाज पठाण वसीमा इम्तियाज पठाण हे दोघे पसार आहेत राजस्थानमधील विक्रम पुष्पचंद बागरी राहणार कनवास जिल्हा कोटा हे रस्त्यावर फुगे विक्रीचा व्यवसाय करतात विश्रामबागला रस्त्याकडेला ती पत्नी एक वर्षाचा मुलगा व मुलगी यांच्यासह राहतात दिनांक वीस ऑक्टोंबर रोजी मध्यरात्रीनंतर एकच्या सुमारास त्यांचा एक वर्षाचा मुलगा आईजवळ झोपलेला असताना तिघांच्या टोळीने या मुलास पळवून नेले पहाटेच्या सुमारास आईला बाळजवळ दिसले नाही म्हणून शोधाशोध सुरू केली आजूबाजूला सर्वत्र शोध घेऊन बाळ दिसत नाही म्हटल्यावर आईने टाहो फोडला खाकीच्या अंतरावर असलेल्या विश्रामबाग पोलीस ठाण्यात जाऊन दिसेल त्यांना माझे बाळ मला द्या म्हणून विनवणी करू लागली मातेची धडपड पाहून खाकी वर्दीला पाजर फुटला पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी त्यांना तुमचे बाळ सुखरूप आणून देतो अशी ग्वाही दिली पोलीस अधीक्षक संदीप खुगे यांना हा प्रकार समजताच त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला तातडीने अपहरण बालकाचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि विश्रामबाग पोलिसांनी समांतर तपास सुरू केला गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील कर्मचारी संदीप नलावडे अमरीशा फकीर यांनी तांत्रिक माहिती आणि गोपनीय बातमीदारांमार्फत संशयित इनायत गोलंदाज इम्तियाज पठाण आणि वसिमा पठाण यांनी चोरून नेल्याची माहिती मिळाली इनायत याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने बालकाचे अपहरण करून ते रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावात असल्याचे सांगितले पथकाने तातडीने रत्नागिरी येथे जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने शोध घेतला तेव्हा सावर्डे येथील सचिन राजेश शिर्के यांच्याकडे बालक मिळालं चौकशी केल्यानंतर त्याला मूलबाळ नसल्यामुळे वसिमा पठाण हिच्या मदतीने इनायत व इम्तियाज या दोघांनी कायदेशीर प्रक्रिया करून मूल मिळवून देतो असं खोटं सांगून पैसे घेतले होते दिवाळीच्या मुहूर्तावर बाळ ताब्यात देऊन कायदेशीर प्रक्रिया नंतर पूर्ण करू असे सांगितले होते पोलिसांनी बालकाला ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणीनंतर ते आईच्या ताब्यात दिलं तीन दिवसानंतर बालक मिळाल्यानंतर ते आईच्या खुशीत सुखरूपपणे विसावले त्यांना अश्रू लपवता आले नाहीत त्यांनी पोलिसांचे आभार मानले गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव सहाय्यक निरीक्षक पंकज पवार चेतन माने उपनिरीक्षक कुमार पाटील सहाय्यक फौजदार सपना गराडे अमलदार सागर लवटे नागेश खरात दरिबा बंडकर संदीप गुरव मच्छिंद्र बर्डे सतीश माने अमन नरडे सागर टिंगरे अनिल कोळेकर उदयसिंग माळी महादेव नागने सुनीता शेजाळ विक्रम खोत केरुबा चव्हाण विनायक सुतार सुरेश थोरात सुशील म्हस्के श्रीधर बागडी ऋतुराज होळकर सुमित सूर्यंशी सोमनाथ पतंगे आदींच्या पथकांनी कारवाईत भाग घेतला अटक केलेल्या इनायत याला विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात दिला आहे तर इम्तियाज पठाण व वसिमा पठाण या दोघांचा शोध सुरू आहे इम्तियाज हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खंडनी फसवणूक विनयभंग आर्मा ऍक्ट चे गुन्हे दाखल आहेत आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट